नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अगदी परफेक्ट शेवभाजी. बऱ्याच जणांची शेवभाजी कधी कडक होते तर कधी बेचव, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक स्टेप आणि शेवटी एक खास ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. शेवटी खास ट्रिक आपल्या शेवभाजीची चव दुप्पट करेल, खात्री देऊन सांगते. हॉटेलमध्ये जशी मस्त झणझणीत शेवभाजी मिळते ना, त्यापेक्षाही अगदी छान अशी चमचमीत झणझणीत हॉटेलपेक्षाही मस्त अशी शेवभाजी आपण घरच्या घरी बनवणार आहोत. शेवटी अशी ही शेवभाजी फुलते ना, जेवताना अजिबात शेवभाजी कमी वाटत नाही. शेवटची एक छोटी टिप प्लीज चुकवू नका. मी ही शेवभाजी गेल्या 6 वर्षापासून बनवते आणि आज पहिल्यांदाच टिप्ससोबत तुमच्याशी शेअर देखील करणार आहे. त्यामुळं प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एक लाईक आणि छानशी कमेंट करायला विसरू नका. नवीन जे कोणी पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी प्लीज चॅनलला जॉईन देखील करा. सर्वात अगोदर 2 मीडियम साईजचे कांदे कापून घ्यायचे आणि ते तव्यावर टाकायचे आहेत, गरम तव्यावर, आणि छान असे परतवून घ्यायचा आहे कांदा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत. असं तुम्ही असंच देखील ठेवू शकता किंवा मी जशी काढली तशी एक एक पाकळी देखील काढू शकता. मला हे पाकळी काढल्यावर जरा सोपं म्हणतं, कारण काय होतं माहिती आहे का, पाकळ्या काढल्या ना तर कांदा पटपट भाजला जातो, म्हणून मी याच्या पाकळ्या देखील काढल्या आहेत. आणि यामध्ये आता थोडंसं खोबरं देखील घालणार आहे, सुकं खोबरं, आणि हे छान असं परतवून देणार आहे. हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत मी कांदा आणि खोबरं जे आहे तर ते परतवून घेणार आहे. आणि तुम्ही आता पाहू शकता आपला कांदा आणि खोबरं छान असं परतलेलं आहे. आता लगेच मी यामध्ये घालणार आहे एक मोठ्या साईजचा टोमॅटो. एक मोठ्या साईजचा टोमॅटो इथे कापून मी यामध्ये उभा उभा कापून घातलेला आहे. एकदम बारीक कापायची काही गरज नाही, कारण आपल्याला याची प्युरी बनवायची आहे. आणि आता टोमॅटो देखील छान असा परतवून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो परतत आहे तोपर्यंतच आपल्याला यामध्ये घालायचे आहेत धने. म्हणजे धने घातले ना तर याची चव छान होते. आपल्या शेतातले धने आहेत हे, तुमच्याकडे नक्की असतील, कारण धने हे प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतात धने. आता आपण घालणार आहोत पांढरे तीळ. एक 1.5 चमचा हे पांढरे तीळ आहेत, तुमच्याकडे देखील असतील. पांढरे तीळ, धने, टोमॅटो, कांदा, खोबरं हे प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतं. आणि अगदी घरात असलेल्या साहित्यात चमचमीत आणि झणझणीत रेसिपी असतात माझ्या. तुम्हाला या रेसिपी आवडत असतील तर नक्की चॅनलला भेट द्या. प्लीज चॅनलवरचे व्हिडिओ बघा, लाईक करा, एक छानशी कमेंट करत जा. आणि आता हे पांढरे तीळ जे आहेत ना त्यावर संपूर्ण मिश्रण घालायचं आहे, म्हणजे कांदा, टोमॅटो हे जे आहे ना ते घालायचं. म्हणजे कसं जे आपले तीळ आहेत ना तर ते उडून जाणार नाहीत. असे टन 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 उडत असतात ते, त्यामुळं थोडंसं मिश्रण त्यावर घालायचं आणि मग पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे. आणि तीळ छान परतले, बाकी सगळं छान परतलं की मग यामध्ये घालायची कोथिंबीर आणि कोथिंबीर देखील छान परतवायची आहे. कोथिंबीर देखील <clears throat> छान यामध्ये परतवून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे साहित्य कमी जास्त करू शकता. मी ही शेवभाजी 5 लोकांसाठी बनवते आहे म्हणून जरा जास्त सामान आहे. तुम्ही कमी लोकांसाठी बनवत असाल तर सामान थोडंसं कमी घ्या, जास्त लोकांसाठी बनवत असाल तर जास्तीचं घ्या, म्हणजे तुमच्या प्रमाणानुसार. आणि आपल्या चॅनलवर प्रमाणबद्ध रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की विजिट करा. एक सबस्क्राईब देखील करायला कोणीही विसरू नका. आणि आता छान असे संपूर्ण तव्यावर पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे थंड होण्यासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे आधी सगळीकडे छान पसरवायचं आहे. आणि यामध्ये 4 ते 5 लसणाचे पाकळ्या ज्या आहेत तर ते घालायचे आहेत. आणि मग लसणाच्या पाकळ्या घातल्या की एकदा हलवून गॅस बंद करायचा आहे. आणि हे छान असं थंड होण्यासाठी तव्यावर ठेवायचं किंवा प्लेटमध्ये काढून ठेवायचं. मी प्लेटमध्ये ठेवलं होतं म्हणून हे पटकन थंड झालेलं आहे. आणि आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. सगळं मिश्रण छान थंड झालेलं आहे. मग यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि पाणी घालून छान याची प्युरी बनवून घेतली. तुम्ही पाहू शकता मस्त अशी प्युरी देखील आपली इथे बनवून तयार झालेली आहे. आता आपण फोडणी घालूयात. तर त्यासाठी कढई ठेवायची गॅसवर. कढई छान गरम होऊ द्यायची. छान कढई कडकडीत गरम झाली की मग त्यामध्ये तेल घालायचं, म्हणजे तेल गरम व्हायला वेळ नाही लागत. आणि तेल गरम झालं की मग त्यामध्ये घालायचं आहे 2 छोटे छोटे तेजपान. तुमच्याकडे अजून काही खडे मसाले असतील तर तुम्ही घाला, आणि नसतील आवडत खडे मसाले तर नाही घातले तरी देखील चालेल. आमच्याकडे आवडतात, म्हणजे दुसरे खडे मसाले नाहीत आवडत कारण ते दाताखाली येतात, म्हणून आमच्या घरात कोणाला नाही आवडत, म्हणून मी फक्त यामध्ये आपलं तेजपानच घालते. आणि मग यामध्ये तेजपान घालून मग लगेच यामध्ये घालणार आहे मोहरी. आणि मोहरी छान तडतडू देणार आहे, जेणेकरून ती दाताखाली आल्यावर कचकच करणार नाही. आणि मोहरी छान तडतडली की मग यामध्ये घालते जिरे. आणि जिरे देखील छान फुलू देणार आहे. जिरे छान फुलले की लगेच आपण जे वाटण बनवलं होतं तर ते वाटण देखील मी यामध्ये घातलं आहे. आणि वाटण आता छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सुरुवातीला नुसतं टाकलं की लगेच त्याला तेल देखील सुटायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. आणि छान असं वाटण हे कोरडं होईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. यातला पाण्याचा अंश जो आहे तर तो म्हणजे त्यातून निघाला पाहिजे आणि फक्त हे वाटण जे आहे तर हे पौष्टिक वाटण जे आहे तर तेवढंच राहिलं पाहिजे. पण आता छान परतलं आहे तोपर्यंत आता आपण यामध्ये घालून घेऊया सुके मसाले. तर सुक्या मसाल्यांमध्ये काय काय घालायचं तर मी संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि तुम्हाला इथेही सांगते. अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा पण नाही, अर्ध्यापेक्षा थोडी कमीच घालायची. आणि मग अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला एवढंच. आणि अर्धा चमचा इथं मी लाल मिर्च पावडर घातलेली आहे. आणि आता यामध्ये घालणार आहे 2 चमचे 2.5 चमचे घरगुती काळा मसाला घरी बनवलेला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करा. आणि घरगुती काळा मसाला मी इथे घातलेला आहे. तुमच्याकडे जर कमी तिखट खात असतील तर तुम्ही 2च चमचे घाला. आमच्याकडे जास्त तिखट खातात आणि आमचा काळा मसाला देखील खूप तिखट आहे, त्यामुळे मी ते 2.5 चमचे घातलेला आहे. आणि आता मसाले घालून छान असं मसाले या वाटणामध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि छान असं मी परतवून घेत आहे, एकजीव करत आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती छान अशा वाफा यामधून निघत आहेत. वाफा ज्या आहेत तर त्यामधून निघत आहेत. आता मी काय करते, मिक्सरच्या भांड्याला खूप जास्त वाटण होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते यामध्ये घातलं, जेणेकरून वाटण खाली कढईला लागणार नाही, लागणार नाही म्हणजे चिकटणार नाही. आणि आता छान असं हे परतवून घेणार आहे. शेवभाजी जी आहे तर ती या वाटणावरच अवलंबून असते. वाटण जेवढं छान परतलं जाईल तेवढी आपली शेवभाजी छान होते. हीच सर्वात जास्त महत्त्वाची आणि मोठी टीप ही एक आहे. आणि अजून एक सर्वात जास्त महत्त्वाची टीप तर मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. आणि आता छान असं परतवून देखील हे घेतलं आहे मी. किती छान परतलं आहे तुम्ही पाहू शकता. आणि कडेने याला तेल देखील सुटायला सुरुवात झालेलीच आहे. आणि आता खूप जास्त तेल सुटलं म्हणून मग मी आता यामध्ये पाणी घालणार आहे. तुम्ही गरम घाला, थंड घाला, पाणी कसंही घाला, तुमच्याकडे जसं अवेलेबल असेल तसं घाला. मी तर थंडच घातलं आहे. कधी मी गरम घालते, कधी थंड घालते, तसं काही माझं असं काही फिक्स नसतं की मी या भाजीला गरमच पाणी घालेल किंवा काही. हां, ज्या भाजीला गरम पाणी त्या भाजीला गरम घालते, पण ह्या भाजीला असं काही नसतं की गरमच घातलं पाहिजे किंवा थंडच घातलं पाहिजे, असं काही नसतं. मी इथे थंडच घातलं कारण मी गरम पाणी ठेवायला तर विसरली होती. आणि आता तुम्ही पाहू शकता मला हवं तेवढं पाणी मी यामध्ये घालणार आहे. आमच्याकडे शेवभाजी जरा जास्तच आवडते, त्यामुळं मला दरवेळी जास्तीची शेवभाजी बनवावी लागते, म्हणून मी इथे पाणी जास्तीचं ॲड केलं आहे. तुमच्याकडे कमी लागत असेल तर तुम्ही कमी घाला. आता यामध्ये घालायचं मीठ. ही एक टिप आहे, मीठ अगोदर नाही घालायचं. अगोदर जर घातलं तर वाटण छान म्हणजे वाटणाला छान तेल वगैरे सुटत नाही, वाटणाला पाणी सुटतं, तेल सुटण्याऐवजी पाणी सुटतं जर सुरुवातीला आपण मीठ घातलं तर. त्यामुळे ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, मीठ जे आहे तर ते पाणी घातल्याच्या नंतरच घालायचं आहे.
आणि आता छान अशी आपल्याला ही शेवभाजी मीडियम टू लो गॅसवर उकळी येऊ द्यायची. आमची लाईट गेली त्यामुळं अचानक मी उजड कमी झाला, बल्ब गेला. तर तुम्ही पाहू शकता छान तरी पण तरी दिसत आहे. आणि लाईट गेल्यावर तर मला वाटतं जरा चांगलं ओरिजिनल दिसत आहे लाईट गेल्यावर, कारण लाईट होती तेव्हा पांढरं पांढरं दिसत होतं, बरोबर आहे ना. आणि आता तुम्ही पाहू शकता कसली मस्त उकळी आलेली आहे. मीडियम टू लो गॅसवर मी याला उकळी आणून दिलेली आहे आणि काय तरी आले तुम्ही पाहू शकता, अतिशय भन्नाट अशी ही तरी देखील याला आलेली आहे. मला तर खूप जास्त ही भाजी आवडते, खरंच आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. कसली मस्त तरी आली. आता यावर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा भाजी 5 मिनिटासाठी गॅसवर ठेवायची आहे. आणि खरंच माझ्याकडून इथे ना एक क्लिप मिस झाली, माझ्याकडून शेवभाजीची क्लिप आहे ना तीच मिस झाली. पण काय करायचं, कोथिंबीर घातली ना की नंतर उकळी येऊ द्यायची आणि उकळी आली ना की मग यामध्ये आपली जी शेव आहे तर ती शेव घालून घ्यायची. माझ्याकडून महत्त्वाची क्लिप मिस्टेक झाली, पण प्लीज शेव जी आहे ना तर ती उकळी आल्यावर एक महत्त्वाची टीप म्हणजे सर्वजण काय करतात, अगोदर शेव घालून ठेवतात, तसं नाही करायचं. जेवायच्या 10 मिनिटं अगोदर शेव यामध्ये घालायची. आणि मी तुम्हाला डायरेक्ट ताटात घेतलेलीच शेवभाजी दाखवते. बघा कशी झाली आजची शेवभाजी, कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय बाय, भेटूयात उद्या. बाय.